संदीप नाईक यांना लहानपणापासून ओळखतो. लहानपणाचे बालकडूप असतो की नाही, ते त्यांना Politics चे धडे त्यांना वडिलांनी की घरामध्ये मिळाले. म्हणजे त्यावेळची मी कदाचित तुम्हाला लहानपणीची एक त्यांची आठवण सांगेन. किंवा साहेबांनी जेव्हा मुरबाडला जमीन घेतली ना, त्यावेळेला वाशीतले प्रतिष्ठित लोक जे असे वीस पंचवीस लोकांना घेऊन गेले होते, बँकर्स, सोशल वर्कर्स वगैरे. आम्ही सगळे एका हॉलमध्ये बसले असताना संदीप नाईक लहान होते, सात आठ वर्षाचे. तेव्हा त्यांनी सहज प्रश्न विचारला, तुला काय व्हायचंय? संदीप नाईकांनी सांगितलं, मला वडिलांसारखं व्हायचंय. म्हणजे त्यावेळेला त्यांच्या डोक्यामध्ये होतं का मला वडिलांसारखी समाजसेवा करायची आहे. फार महत्वाचं आहे. म्हणून मी आता पण सांगितलं ना, त्यांना बाळकडूच लहानपणी म्हणजे राजकारणाचे धडे दिले गेले. असं मी जे जे काय बघतो त्यांच्याकडनं का ते त्यांनी समाजाच्या कल्याणासाठी, लोकांच्या अडचणीसाठी नेहमी ते आपला वेळ देत असतात. खरं तर माणसाचा वेळ हा फार महत्त्वाचा, आपल्या कुटुंबाला वेळ द्यायला पाहिजे. पण मी तिथे कित्येक वेळाला गेलो असतो, गेलो असताना सकाळी आठ वाजता जे लोक थांबलेले असतात जेव्हा बाहेर पडतात तेव्हा, ते आठ वाजता बाहेर गेल्यानंतर रात्री आठ नऊ वाजता घरी जाणार, कदाचित त्याच्याही पेक्षा लेट, म्हणजे बारा तास, तेरा तास, चौदा तास ड्युटी ते कशासाठी करतो? म्हणजे स्वतःचं वैयक्तिक कामं तर असतातच, पण त्याच्यामध्ये समाजसेवेचा भाग हा जास्त असतो. त्याच्यामुळे आपण जर एखादा माणूस कुठे जर निवडायचा असेल त्याला काय बघतो, काय आपण त्याचं म्हणजे कटाक्ष काय, आपलं परीक्षा काय घेतो, तर त्याला अनुभव किती आहे, त्या क्षेत्रातला अनुभव किती हा महत्त्वाचा आहे. तर इथे अचानक त्याच्यापेक्षा अनुभवी कोण? अजून एक तुम्हाला सांगेन, म्हणजे लोक त्यांना आवडीने भाई म्हणतात. भाई का म्हणतात? की जेव्हा आपल्या मनामध्ये प्रेम असतो तेव्हा त्याला आपण भाई म्हणतो. या भाई शब्दामध्ये त्यांची लोकांबरोबरची अटॅचमेंट जी आहे ते त्याच्यातनं प्रगट होतं, त्याच्यातनं ती व्यक्त होते. की त्यांना लोक भाई म्हणून हाक मारतात. भाई बोलल्यानंतर किती लोकांच्या जवळ आहे हे आपल्याला आपोआप त्याचा कल्पना येते. म्हणून म्हणजे लो मोठा असो लहान असो त्यांना भाई म्हणून ओळखतात. ते ही भाई त्यांना मिळाली, लोकांकडनं मिळाली पदवी आहे असं मला वाटतं. तर म्हणजे ही पदवी का मिळाली? जसं आपण म्हणतो बा लोकनेता, लोक आहे, लोकसेवक किंवा लोकमान्य म्हणतो, तसं हे लोकांसाठी भाई आहेत. तर हे भाई म्हणजे मोठ्या लोकांसाठी, श्रीमंतांसाठी, गरिबांसाठी, सगळ्यांसाठी भाई आहेत. आणि ते भाई म्हणून खरोखर तेवढंच प्रेम लोकांवर करतात, म्हणून लोक त्यांना प्रेमाने भाई म्हणून म्हणतात. माणसाचा जन्म असा आहे का तो इतरांचा विचार करू शकतो, परोपकार करू शकतो. हा अधिकार देवानी किंवा हे जे ज्ञान आहे हे देवानी माणसालाच दिलेलं आहे. आणि त्याचा जर आपण उपयोग करत नसलो तर आपण माणूस म्हणून काय विशेष काय करतो म्हणून असा जो तो त्यांनी त्याचा खरा अर्थ समजलाय मला वाटतं आणि खरोखर आपलं व्रत घेतलंय, समाज कल्याणाचं व्रत घेऊन ते आपलं म्हणजे दैनंदिन जीवन जगत असतात. मला असं वाटतं का म्हणजे ते यथायोग्य उमेदवार आहेत आणि त्यांना तिकीट मिळावं इथं माझी मनापासून आणि शंभर टक्के अशी इच्छा आहे. कारण त्यांच्यासारखा मी आता सांगितल्याप्रमाणे अनुभवी आणि धडाडीचा कार्यकर्ता, नेता, समाजसेवक हा मिळणं फार दुर्मिळ आहे. इतर आहेत, इतर नाहीत असं माझं म्हणणं नाही, इतर सुद्धा आहेत, पण कंपॅरिझनमध्ये मला संदीप नाईक हे म्हणजे त्यांच्या पक्षातर्फे त्यांना मिळावं अशी माझी मनापासून इच्छा आहे.